नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज मी पनवेल फेस्टिवलला चालले. तर बघा आता मी घरून निघताना काय ब्लॉग घेतला नाही, आता जवळ आलो तर आम्ही फेस्टिवलच्या, तिथे मी चालू केले ब्लॉग. तर बघा इथे जवळच आहे कर्नाळ स्पोर्टला. तर बघा इथे, तर आम्ही म्हटलं चला चालतच जाऊया, संध्याकाळी आम्ही चालायला जातो, तर म्हटलं चालून पण होईल आणि आपलं फिरून पण होईल, तर म्हणून आम्ही चालतच गेलो. मग म्हटलं आपलं शॉपिंग झालं, आपलं सगळं बघून झाल्यावरती मग फोन करूया घरी, मग घ्यायला येतील. तर बघा किती ट्रॅफिक आहे, बापरे, सगळे सगळे गाड्या आहे. आणि आता सुट्टीचे दिवस म्हटल्यावरती बापरे सगळे लोक हे बघा इथूनच गाड्या ची ट्रॅफिक बघा इथे किती ट्रॅफिक लागले, सगळ्या सगळ्या गाड्याच गाड्या बघितलं का, सगळ्या गाड्याच लावून गेलेत लोक. आज खूपच गर्दी असेल, या गाड्या बघूनच समजलं की आज खूप गर्दी आहे. तर आता आम्ही इथे पास घेणार. तर बघा आता पास घेण्यासाठी आम्ही इथे पास घ्यायचा आणि मग आतमध्ये जायचं. तर 30 रुपये पास आहे बघा, इथे लाईन लागले. तर आता इथे पास घेतला आहे, आता चाललो आहे आम्ही आतमध्ये, बघूया काय काय आहे. त्या तर जाऊन आल्या होत्या, म्हटलं खूप छान छान आहे बघा इथे गणपती, इथून एंट्री बघा. आता पहिलं सोन्याचं दुकान आहे, स्टॉल इथं पहिलं सोन्याचे दागिने सगळे डायमंडचे वगैरे एकदम गोल्ड. तर आता इथून मग आम्ही असं गोल फिरून जाणार, सगळे सगळे स्टॉलच येतं. तर त्या पाठीमागं काहीतरी करत होत्या, म्हणून म्हटलं कुठे गेलं दिसेनात मला, म्हणून शोधत होते. तर बघा इथे काहीतरी बघा खूपच गर्दी आहे. तरी आम्ही 7 वाजताच गेलो, रात्री तर खूपच गर्दी होणार म्हणून म्हटलं चला लवकर जाऊन येऊया, तरी पण खूप गर्दी होती आणि थंडी होती, थंडी म्हणजे सॉरी थंडी खूपच कमी होती म्हणून काय एवढं वाटलं नाही, खूप गर्दी.
तर आवाज घरी येऊन मी टाकते, कारण तिथे आवाज गाणे वगैरे होते, लगेच कॉपीराईट पडते. मग मी व्हिडिओ टाकलेला पण मला कॉपीराईट आलं म्हणून मी डिलीट केला आहे आणि आता पुन्हा टाकायला घेतला आहे. तर मी आता त्यातला पूर्ण आवाज काढून टाकला आहे आणि आवाज टाकते. तर काही काही ठिकाणी ना उभी शूट झाल्यामुळे एवढं व्यवस्थित दिसत नाही. तर हे बघा सगळे पाळणे खूप मोठे मोठे पण होते. मी काय जास्त शूट केलं नाही म्हणजे. तर बघा इथे आलो तर आम्ही आता, तर आम्ही काही इथे बसणार नाही कशातच. तर आम्ही थोडेसे गेम पण खेळलो, 2 गेम खेळलो. तर त्या बोलतायत नको लॉगिंग करो, बस कर, चल आपल्याला उशीर आहे भूत बंगला. आणि हे बघा सगळे लहान मुलांचे वगैरे हे मिक्की माऊस वगैरे हे पाठीमागं पाण्यातले होड्या वगैरे. तर ह्या वर्षी ते खूप मोठे फुग्यासारखं असे खूप मोठे मोठे होते. त्याच्या आतमध्ये मुलं वगैरे मोठे माणसं पण एन्जॉय करत होते. मी तसं काहीच केलं नाही. तर बघा इथे आता आम्ही हा बॉल टाकण्याचा हा गेम, त्यासाठी आम्ही आता पैसे 50 रुपये 3 बॉलचे. तर आमचा एक पण बॉल गेलेला नाही त्याच्यामध्ये, जवळ एकदम टच होऊन तो बाजूला जायचा. तर असे आता दुसरे आम्ही रिंगचा एक गेम खेळत. सगळंच महाग आहे तिथे, पण छान येतं. आम्ही बरेच खरेदी केली, खाऊ वगैरे घेतले, ड्रेस पण घेतले आम्ही. मी तर शॉर्ट कुर्ता घेतला आहे. त्यांनी असे छोट्या मुलींसाठी, त्यांच्या मुलीसाठी मोठे टॉप वगैरे खूप छान आणि मस्त होते डिझाईन वगैरे आणि कॉटनचे. तर बघा इथे आता सगळे खायचे स्टॉल आहेत. तर आम्ही शोधत होतो काहीतरी नवीन आणि चांगलं काहीतरी खाऊया. तर आम्ही दुसरं काय खाल्लं नाही, पाणीपुरी घेतली. दाबेली विचारले तर 30 रुपयाला. तर म्हटलं आपण दाबेली तर नेहमीच खातो. हे बघा पुरणपोळी 150 रुपयाला होती पुरणपोळी. तर आईस्क्रीम घेतले.
तर मी नवीनच आहे, त्याच्यामुळे एवढं काय मला जमत नाही, तर काय काय चुका होतात तर घ्या सांभाळून. बघा खूप गर्दी आहे ते सगळे, म्हणजे कोणी जेवण पण म्हणजे बाजरीच्या भाकरी, थालपीठ, आप्पे, डोसा, चायनीज वगैरे भरपूर काय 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 तिथं खायला भरपूर काय काय होतं. फळांचं वगैरे सगळं, म्हणजे 2 फळांचे स्टॉल होते. असं काही नाही तिथं एवढं सगळं काय म्हणजे सगळ्याचे याला आणि सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत तिथे. तर आता आमचं झालं आहे, आता मी मिस्टरांना फोन करून बोलवलं आहे, आता आम्ही जाणार घरी. हा पण खूप मोठा आणि उंच पाळणा होता, याच्यापेक्षाही खूप मोठे मोठे आहेत, पण आम्ही काही जास्त तिकडे गेलो नाही. आम्ही फक्त शॉपिंग, कानातलं, गळ्यातलं, कपडे, चप्पल हे अशा गोष्टी बघत बघतच खूप उशीर झाला. आणि सगळे तिथे कसं टेस्ट करा, हे टेस्ट करा, हे सगळं खाऊन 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 पोट एकदम सगळं पूर्ण भरलं होतं तिथेच. सगळं म्हणजे टेस्ट करायला देतात, खाऊन बघा. आणि मी मसाले वगैरे घेतले, त्याचा एक घरी आणलेलाच मी एक ब्लॉग टाकलेला आहे. तर खूप भारी वाटलं, मस्त एन्जॉय केला आम्ही, सगळी शॉपिंग वगैरे झाली आणि आता आम्ही चाललो घरी. आणि मुलं वगैरे म्हणजे कॉलेजला वगैरे गेलते, त्यांना काही सुट्ट्या नव्हत्या म्हणून मी एकटीच गेलते. तर इथून एंट्रीचा लाभ.